लाभार्थी अजितदादांकडे, अहंकार मी पण अजितदादांकडे आहे, साहेबांकडे विचार आहे, सामान्य नागरिक आहे, स्वाभिमान आहे आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यामुळे ही लढाई विचाराची लढाई आहे आणि पवारसाहेब विरुद्ध भाजप आहे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि मला विश्वास जनशक्तीचाच विजय लोकशाहीच्या माध्यमातून होईल, म्हणजे सुप्रियाताई या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
दादा, तुम्ही जे व्हिडिओ ट्विट केले होते ना काल, सगळे पैसे वाटपाचे बारामती लोकसभा मतदारसंघात झाले ना, त्यावरून दादांनी तुम्हाला प्रत्युत्तर असं दिलंय की सिद्ध करून दाखवा, रोहित पवारांचं डोकं फिरले नाही नाही ते आरोप करतायत.
अजितदादा, तुमचे जे आमदार आहेत मावळचे, त्यांच्या नातेवाईकांचा फोटो मी लागला तर ट्विट करतो एक 5 मिनिटामध्ये, त्यांच्या कार्यकर्त्याचा फोटो ट्विट करतो मी. मग ते थोडंसं तुम्ही बघावं. आता परवा तुम्ही हंडा कोणी फोडला, हंडा कोणी फोडला, म्हणजे ते डेरा कोणी मडकं कोणी फोडलं याच्यावर तुम्ही बोलला माझा कार्यकर्ता नाही. अहो, त्याच कार्यकर्त्याला हेलिकॉप्टरमध्ये घेऊन तुम्ही फिरत होता आणि तुम्ही भाषणात बोलताय तो मला माहीत नाही, म्हणजे तुम्ही खोटं बोलताय हे आता कुठेतरी सिद्ध झालेलं आहे. आता जे व्हिडिओ आम्ही टाकलेले आहेत ते तर व्हिडिओ तुमच्या समोर आहेत, त्याच्यामध्ये जे CBI ED तुमच्या विचाराने चालणारे जे कारखाने आहेत त्या कारखान्यावर ज्या कारवाया ED आणि CBIने केल्या त्याचे कर्मचारी सुद्धा तिथं होते. त्यामुळे आता दादा तुम्ही काही बोलला तर तुमच्यावर कुठेतरी लोकांनी तरी विश्वास ठेवला पाहिजे. आम्हाला विश्वास आहे लोकांवर आणि लोकशाहीवर.
पण दादा, हा संपूर्ण प्रकार जो आहे तो खरं तर पोलीस देखील तिथे उपस्थित असताना जर हा सगळा प्रकार होत असेल तर पोलीस का कारवाई करत नाही याचं
नाही, आता काय सरकार सत्ता हे कुठेतरी आहे, पण पोलिसांनाही मी विनंती करणार आहे या गोष्टी थोडी आम्ही विसरणार आहे. आणि सत्ता आल्यानंतर ज्या लोकांनी लोकशाही विरुद्ध काम केलेलं आहे अशा कर्मचाऱ्यांना सुद्धा आम्ही येत्या काळामध्ये सोडणार नाही. कारण शेवटी लोकशाही टिकवण्याची जबाबदारी जितकी लोकप्रतिनिधींची आहे तितकीच अधिकाऱ्यांची सुद्धा आहे. आणि त्या बाबतीत जो अधिकारी आज हलगर्जीपणा करतोय, सहकार्य करत नाही, अशा व्यक्तीला सुद्धा येत्या काळामध्ये जे काही संविधानिक पद्धतीने आम्हाला करायचं त्या गोष्टी आम्ही करणार आहोत. पण दादा, तुम्ही कुठं खोटं बोलू नका, लोकांना माहिती तुम्ही धनशक्तीचा केवढ्या मोठ्या प्रमाणात वापर हा केलेला आहे.
दादा, तुम्ही आज जाताना एक इशारा दिला होता दादांनाच की वस्त्रा तयार ठेवा, नेमका काय हा इशारा होता रोहित दादा?
दादा म्हणले होते की समजा माझे उमेदवार निवडून नाही आले तर मी माझ्या मिशा काढेल. तुम्ही धनशक्तीचा वापर करताय, लोकशक्तीवर आमचा विश्वास आहे. 4 जूनला सुप्रियाताईच तिथं निवडून येणार आहे, त्यामुळे त्यांना वस्तारा तर तयार ठेवावं लागेल.
Bureau report, HN network.